नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, mahavitran विभागामध्ये जवळजवळ 5300 जागा आलेल्या आहेत आणि आपण आता विद्युत सहाय्यकसाठी महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न पाहणार आहोत. विद्युत सहाय्यकसाठी जवळजवळ 50 तांत्रिक प्रश्न विचारण्यात येणार आहे आणि ही जी भरती आहे ती IBPS घेणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि IBPSची जी भरती असते थोडीशी किचकट असते आणि मला वाटतं तांत्रिक प्रश्न असेल किंवा कोणतेही प्रश्न असेल त्यांचे जे 5 ऑप्शन असते तर प्रश्न व्यवस्थित वाचावा लागतो, प्रश्नाचे उत्तरं व्यवस्थित द्यावे लागतात, तेव्हा तुम्हाला त्याचा चांगल्या प्रकारे तुम्ही पेपर सोडवू शकता. तर मी तुमचं विद्युत सहाय्यकसाठी जे महत्त्वाचे 50 तांत्रिक प्रश्न आहे त्याच्यासाठी आपण डेली व्हिडिओ बनवणार आहोत. तर आज मी याच्यावरती विद्युत सहाय्यकसाठी जे महत्त्वाचे जे तांत्रिक प्रश्न असतात IBPS पॅटर्ननुसार, तर महत्त्वाचे आपण प्रश्न घेणार आहोत. तर आज मी फक्त 10च प्रश्न घेणार आहे एक डेमो म्हणून, आणि तुम्ही सांगा जर रोज यूट्यूबवरतीच घेणार आहोत, रोज आपण 50 प्रश्नाची प्रॅक्टिस रोज आपण यूट्यूबवरती घेऊ शकतो, त्याच्याबद्दल काही वाद नाही. तर मित्रांनो 10 प्रश्न घेणार आहे. सगळ्यात अगोदर माझा असा जास्त संबंध या क्षेत्राशी नाही आहे, तर मला सांगा प्रश्न कसे वाटले ते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्ही जर म्हटलं सर डेली घ्या तर मी नक्कीच डेली व्हिडिओ बनवील विद्युत सहाय्यकचे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्नावरती. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो पहिला प्रश्न आहे, the direction of motion of the conductor according to Fleming's right hand rule is indicated by. की फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमानुसार कंडक्टरच्या मोशनची दिशा कशाद्वारे दर्शविली जाते? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं ए नंबरचं, अंगठ्याद्वारे किंवा थंबद्वारे आपल्याला कंडक्टरची जे मोशन असतं ते दाखवलं जातं, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, the cable rating suitable for connecting a load 3 kilowatt to a single phase supply of 230 watt is. 230 वीच्या single phase पुरवठ्यासाठी 3 किलोवॅटचा भार जोडण्यासाठी योग्य केबल रेटिंग किती लागेल? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं, तुम्ही सुद्धा काय करा, व्हिडिओ पॉज करा आणि तुमचं काय उत्तर असतं हे वहीवरती लिहा आणि तुमचा किती स्कोअर येतो ते सुद्धा, म्हणजे जेणेकरून तुमची सुद्धा चांगली प्रॅक्टिस होऊ शकते. आणि नवीन प्रश्न वाटले तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो सी नंबरचं 15A, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो काही जर चुका वगैरे झाला माझ्याकडून तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये सुधारणा करायचा प्रयत्न करूया.
नंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, choose the correct classification for hydro power plant. Hydro power प्लांटसाठी योग्य वर्गीकरण निवडा. की हे जे हायड्रो पॉवर प्लांट असतं याचं वर्गीकरण सांगायचं आहे की हा कंटिन्युअस सोर्स ऑफ एनर्जी आहे का ऊर्जेचा सतत स्रोत आहे, का non renewable source of energy आहे, ऊर्जेचा अपारंपरिक स्रोत आहे, का non conventional source of energy आहे, ऊर्जेचा अपारंपरिक स्रोत आहे, का कन्व्हेन्शनल सोर्स ऑफ एनर्जी आहे, ऊर्जेचा पारंपरिक स्रोत आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं डी नंबरचं की हायड्रो पॉवर प्लांट जे असतात ते कन्व्हेन्शनल सोर्स ऑफ एनर्जी आहे, ऊर्जेचा पारंपरिक स्रोत आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, JFET is an device. JFET एक डिव्हाइस आहे, त्याला काय म्हणतात नेमकं? JFET हे कशाचं डिव्हाइस आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं डी नंबरचं, ते युनिपोलर डिव्हाइस आहे JFET. लक्षात ठेवा मित्रांनो. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, what is the voltage range generally used in medium transmission line? मध्यम ट्रान्समिशन लाईनमध्ये सामान्यतः वापरलेली व्होल्टेज श्रेणी काय आहे किंवा कोणत्या रेंजमध्ये मीडियम ट्रान्समिशन लाईनचं व्होल्टेज रेंज असते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं बी नंबरचं, 20 kV ते 100 kV एवढी रेंज असते, व्होल्टेज रेंज असते मीडियम ट्रान्समिशन लाईनची. लक्षात ठेवा मित्रांनो. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, the boiler generate steam at. Boiler वाफ निर्माण करते, तर बॉयलर कुठे वाफ निर्माण करते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो आपलं सी नंबरचं की हाय प्रेशर आणि हाय टेम्परेचरमध्ये, उच्च दाब आणि उच्च तापमानामध्ये जे बॉयलर असतं ते स्टीम जनरेट करतं, वाफ निर्माण करतं. लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, डॅश डॅशच्या व्होल्टेज पातळीसाठी अतिरिक्त हाय टेन्शन केबल्स वापरल्या जातात. Extra high tension cable are use for the voltage level of. की किती व्होल्टेज लेवल असल्यावरती एक्स्ट्रा हाय टेन्शन केबलचा वापर केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं ए नंबरचं, 33 kV ते 66 kV voltage असेल, व्होल्टेज लेवल असेल तर एक्स्ट्रा हाय टेन्शन केबल वापरल्या जाते, अतिरिक्त हाय टेन्शन केबलचा वापर केला जातो 33 kV ते 66 kV साठी. लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, फॉल्टच्या संबंधात आर्थिंगमुळे सर्किटच्या तात्काळ डॅश डॅश ट्रिपिंगमुळे विद्युत ऊर्जेचा अपव्यय टाळतो. The tripping of circuit due to earthing in case of fault save wastage of electrical energy due to.
तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं ए नंबरचं, ड्रॉविंग ऑफ एक्सेस करंट. अतिरिक्त वर्तमान करंटमध्ये करंटमुळे जे विद्युत ऊर्जेचा अपव्यय टाळला जातो. लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, ऊर्जा मीटरच्या आभासी लोड चाचणी अंतर्गत चाचणी करण्यासाठी आवश्यक पॉवर डॅश डॅश आहे. Under phantom loading testing of an energy meter the power required to test is. तर ऊर्जा मीटरच्या आभासी लोड चाचणी घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये किती पॉवर महत्त्वाची असते चाचणी घेण्यासाठी? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं बी नंबरचं, व्हेरी लो किंवा खूप कमी पॉवर असायला पाहिजे. लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, फ्लुरोसेन्स दिव्यांमध्ये कॅडमियम बोरेट असलेली फॉस्फरस सामग्री खालीलपैकी कोणता रंग देते? The phosphorus material containing cadmium borate used in fluorescent lamp give which of the following colour? J fluorescent दिवे असतात त्याच्यामध्ये जे कॅडमियम बोरेट असतं तर ते फॉस्फरच्या मध्ये कोणता रंग देतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं सी नंबरचं, पिंक किंवा गुलाबी रंग देतो. लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने एक डेमो आपण आज घेतलेला आहे. तर अशा पद्धतीचे जर प्रश्न तुम्हाला डेली घ्यायचे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जास्त कमेंट आल्या तर मी नक्कीच याच्यावरती प्रयत्न करीन. तर एक लक्षात ठेवा की फ्लोरोसंट ट्यूबमध्ये वापरल्या जाणारी जी फॉस्फर सामग्री असते त्याच्या प्रकारानुसार कोणता रंग येतो? तर झिंक सिलिकेटमुळे हिरवा रंग येतो, ग्रीन रंग येतो. कॅल्शियम टंगस्टेटमुळे निळा रंग येतो. मॅग्नेशियम टंगस्टेटमुळे निळसर पांढरा रंग येतो. कॅडमियम सिलिकेटमुळे पिवळसर गुलाबी रंग येतो. झिंक बेरिलियम सिलिकेटमुळे पिवळसर पांढरा रंग येतो आणि कॅडमियम बोरेटमुळे गुलाबी रंग येतो. तर अशा पद्धतीनं मित्रांनो एक डेमो लेक्चर आपलं संपलेलं आहे. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि डेली अशा पद्धतीचे प्रश्न जर महावितरण परीक्षेसाठी घ्यायचे असेल महत्त्वाचे तांत्रिक तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर जास्त कमेंट मिळाल्या किंवा तुम्ही चांगला प्रतिसाद दिला तर आपण नक्कीच ही सिरीज सुरू करूया. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.